हिंदवी स्वराज्याचे स्वप्न पाहणारे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या निधनानंतर धर्मांध मुघल शासक औरंगजेब आणि त्यांच्या सैन्याला आनंद झाला, कारण त्यांना वाटले की दख्खन जिंकण्याचे त्यांचे दीर्घकाळचे ध्येय अखेर जवळ आले आहे. तथापि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या उदयाने त्यांच्या योजना उधळून लावल्या. त्यांच्या तीव्र प्रतिकाराने मुघलांना स्तब्ध आणि घाबरवले, ज्यामुळे दक्षिण भारतावर वर्चस्व गाजवण्याची त्यांची महत्त्वाकांक्षा अपूर्ण राहिली. त्यांच्या क्रूर फाशीनंतरही मुघल आत्मविश्वासू राहिले आणि दख्खन ताब्यात घेण्यासाठी निघाले, परंतु यावेळी त्यांना एकजूट आणि दृढनिश्चयी मराठा सैन्याचा सामना करावा लागला. छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबाने चाळीस दिवस भयंकर छळ केला आणि इस्लाम स्वीकारण्यास भाग पाडले. पण एक अभिमानी हिंदू छत्रपती संभाजी महाराज यांनी आपला धर्म सोडण्याऐवजी मृत्यूची निवड केली. छत्रपती संभाजी महाराजांच्या क्रूर हत्येनंतर मराठे संतप्त झाले आणि एकत्र येऊ लागले. महिलाही शस्त्रे घेऊन युद्धभूमीवर उतरल्या. मराठा साम्राज्यातील सर्व भेद दूर झाले आणि फक्त एकच ध्येय उरले, क्रूर इस्लामिक शासक औरंगजेबाचा नाश. मराठा साम्राज्यात अनेक शूर योद्धे होते, त्यापैकी एक मलोजी घोरपडे होते. संगमेश्वरच्या किल्ल्यावर जेव्हा शूर छत्रपती संभाजी महाराज औरंगजेबाच्या सिपाहसलार मुकर्रम खानच्या प्रचंड मोगल सैन्याविरुद्ध आपल्या मुठभर मराठा योद्ध्यांसह लढत होते, त्याचवेळी छत्रपतींसह आणखी एक मराठा योद्धा देखील आपले शौर्य दाखवत होता. त्याचे नाव मलोजी घोरपडे होते. या युद्धात मुघलांना मारताना हा शूर मराठा देखील वीर बनला, परंतु त्याने मराठा साम्राज्यासाठी एक जिवंत आणि अभिमानास्पद वारसा सोडला. तो जिवंत वारसा मलोजींचा मुलगा संताजी घोरपडे होता.
छत्रपती संभाजी महाराजांच्या वधानंतर औरंगजेबाचा सेनापती झुल्फिकार खान याने मराठा साम्राज्याची राजधानी रायगड ताब्यात घेतला. या काळात त्याने छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नी येशूबाई आणि त्यांच्या मुलाला कैद केले. त्यानंतर सोळाशे एकोणनव्वद मध्ये छत्रपती संभाजी महाराजांचे धाकटे बंधू राजाराम महाराज छत्रपती झाले. त्यांच्या राज्याभिषेकानंतर मुघलांचे कंबरडे मोडण्यासाठी एक कसरत हाती घेण्यात आली. छत्रपती राजाराम महाराजांच्या कारकिर्दीत संताजींना मराठा साम्राज्याचे सेनापती घोषित करण्यात आले.
संताजीसोबत आणखी एक मराठा योद्धा होता. त्याचे नाव धनाजी जाधव होते. छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर मराठ्यांचे मनोबल खचेल याची औरंगजेब आणि मुघल सैन्याला खात्री होती. परंतु आत्म्याने खचण्याऐवजी मराठे आता औरंगजेबाच्या रक्ताचे तहानलेले होते. मराठा योद्ध्यांच्या हर हर महादेव आणि जय भवानीच्या जयघोषाने मुघल सैन्य थरथर कापत होते. धनाजी जाधव यांच्यासोबत संताजींनी सुमारे सतरा वर्षे मुघलांना गोंधळात टाकले होते. त्यांचे एकमेव ध्येय औरंगजेबाचा खात्मा करणे होते. पण या काळात औरंगजेब फक्त पळून जात होता. छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या हिंदवी स्वराज्यात अराजकता पसरली आणि संपूर्ण साम्राज्य अस्तव्यस्त झाले. त्यानंतर छत्रपती राजाराम महाराजांनी सरसेनापती संताजींना हिंदवी स्वराज्य पुनर्संचयित करण्याचे आदेश दिले. त्यावेळी मराठा साम्राज्याकडे मुघलांइतके मोठे सैन्य नव्हते, ना त्यांच्याकडे संपत्ती होती ना मोठे राज्य. त्यावेळी सेनापती संताजींनी हिंदवी स्वराज्याचे पुनरुज्जीवन केले आणि मराठा साम्राज्याच्या इतिहासात एक मोठी कामगिरी केली. महाराष्ट्रीय लेखक बशीर कमरुद्दीन मोमीन यांनी त्यांच्या भंगले स्वप्न महाराष्ट्राचे या पुस्तकात नमूद केले आहे की सोळाशे एकोणनव्वदच्या ऑगस्ट महिन्यात श्रावण महिन्यात संताजींनी अचानक तुळापूरवर हल्ला केला. औरंगजेबाने मोठ्या सैन्यासह तुळापूरमध्ये तळ ठोकला. याच ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांची निर्घृण हत्या करण्यात आली होती. संताजींसोबत धनाजीनेही या युद्धात भाग घेतला. दोन्ही योद्ध्यांनी मुठभर मराठ्यांसह औरंगजेबाच्या छावणीवर हल्ला केला. मुघल इतिहासकार काफी खान, मोहम्मद हाशिम तुलापूरच्या लढाईचे वर्णन करताना म्हणतात की संताजीच्या नावानेच मुघल सैनिकांमध्ये भीती निर्माण झाली. संताजीचा सामना करणारा कोणताही मुघल योद्धा एकतर मारला जात असे किंवा त्याला पकडले जात असे. भीती इतकी तीव्र होती की त्याच्या नावाचा फक्त उल्लेख केल्यानेच मुघल सैन्य गोंधळात पडायचे. मराठ्यांनी तुलापूरमध्ये अचानक हल्ला सुरू करताच घाबरलेल्या मुघल सैनिकांनी ओरडायला सुरुवात केली, हुजूर, मराठे येत आहेत. एका बाजूला संताजींनी मुघल सैन्याला अथकपणे चिरडून टाकले, तर उर्वरित सैन्य औरंगजेबाच्या संरक्षणासाठी हताश झाले. मराठ्यांनी मुघल छावणीत खोलवर प्रवेश केला होता. त्यांनी मुघलांचा इतका नरसंहार केला होता की औरंगजेबाला आपला जीव वाचवण्यासाठी पळून जावे लागले. इस्लामी कट्टर शासक वाचला होता, पण मुघल सल्तनतला बदनामी झाल्याशिवाय राहिला नाही.
अनेक इतिहासकार असेही म्हणतात की मराठ्यांच्या हल्ल्यादरम्यान औरंगजेब आपल्या मुलीच्या तंबूत पळून गेला होता. त्यानंतर मराठ्यांनी औरंगजेबाच्या तंबूत ठेवलेले दोन सोन्याचे कलश कापले आणि सिंहगडाकडे निघून गेले. या घटनेनंतर मराठ्यांनी रायगडावरही हल्ला केला. इतियात खानचा पराभव केल्यानंतर मराठे सतत पुढे जात होते. असे म्हटले जाते की मुघल सरदार जुल्फिकार देखील रायगडमध्येच राहत होता. हा तोच सरदार होता ज्याने छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नी येशूबाई यांना कैद केले होते. मराठ्यांनी जुल्फिकारच्या सैन्याचा पराभव केला आणि मौल्यवान खजिना आणि पाच हत्ती सोबत घेऊन पन्हाळा गाठला. अशा प्रकारे मराठ्यांनी गोरिल्ला युद्धनीती स्वीकारून मुघलांचे मनोबल तोडले. आता मुकर्रम खानची पाळी होती, ज्याने छत्रपती संभाजी महाराजांना कपटाने पकडले होते. औरंगजेबाने मुकर्रम खानला महाराष्ट्रातील कोल्हापूर आणि कोकण प्रांतांचा सुभेदार म्हणून नियुक्त केले होते. डिसेंबर सोळाशे एकोणनव्वद मध्ये मराठ्यांनी मुकर्रम खानच्या सैन्याला वेढा घातला आणि मुघलांचे मृतदेह जमा केले. एका भयंकर युद्धात संताजींनी मुकर्रम खानचा पाठलाग केला आणि त्याला ठार मारले. मुकर्रमची दुर्दशा पाहून मुकर्रम सैन्याने त्याला घेऊन जंगलात पळ काढला, जिथे मुकर्रम खान वेदनेने मरण पावला. मुकर्रम खानला मारून मराठ्यांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येचा बदला घेतला.
या सर्व घटनांनंतर औरंगजेबही भीतीने पळून जात होता. तो सह्याद्रीच्या पर्वतांमध्ये लपून बसला. सलग सत्तावीस वर्षे मराठ्यांनी औरंगजेबाला हाणफले. अखेर मराठ्यांच्या हातून मुघलांच्या सततच्या पराभवाने त्रस्त औरंगजेब महाराष्ट्रात मरण पावला. महाराष्ट्रातील औरंगाबाद येथे त्याचे निधन झाल्याचे सांगितले जाते. हे लक्षात घेण्यासारखे आहे की अलीकडेच महाराष्ट्र सरकारने औरंगाबादचे नाव बदलून छत्रपती संभाजीनगर असे केले आहे.
औरंगजेबाचा अंत फक्त एका व्यक्तीचा नव्हता, तर संपूर्ण मुघल साम्राज्याचा झाला. मराठा साम्राज्यातील शूर योद्ध्यांनी मुघलांमध्ये इतकी भीती निर्माण केली होती की औरंगजेब शेवटपर्यंत मराठ्यांपासून पळून जात राहिला आणि आपला जीव वाचवत राहिला. दुसरीकडे मराठे दिवसेंदिवस अधिक शक्तिशाली होत होते.